नमस्कार, तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news. aapalmalkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
निर्णय झालाय शेतकऱ्यांविषयी, कर्जमाफीसाठी देखील मोठी तारीख दिली होती फडणवीसांनी, त्याच्यानंतर काय बोलणं झालं?
तारीख मोठी नाही, ते तारीख देऊन सरकार फसलं आहे. आणि हा सन्मान जेथपर्यंत कर्जमाफीचा पैसा बँकेत जमा होत नाही तोपर्यंत तो पूर्ण सन्मान होऊ शकत नाही. तुम्ही लक्षात घ्या का आज Maharashtra या वर्षात होरपळून गेलेला आहे. अतिवृष्टी झाली, कमी भाव भेटले आणि जर आज त्याच दिवशी कर्जमाफी झाली असती तर 25-26चा खरा शेतकरी जो आहे, अडचणीत असतो शेतकरी, तो त्या कर्ज माफीमध्ये आला नसता. कारण आतापर्यंतचा रीतिरिवाज काय आहे, थकीत कर्ज माफ झालं. मग 25-26चा कर्ज शेतकरी जो कर्जदार शेतकरी आहे तो आला असता का? त्याच्यानं सगळ्या मीडियावर त्याच बोंब आहे, लांबची तारीख भेटली, लांबची तारीख भेटली. पण त्या लांबच्या तारखेमध्ये सुद्धा आम्ही सोनं करणार आहोत. त्या तारखेचं सोनं करण्याचं काम बच्चू कडूचं आहे, आमच्या सगळ्या नेत्यांचं आहे. आणि या तारखेचं सोनं करण्यासाठी आम्ही सरकारवर विश्वास ठेवतोय. सरकारनं जर विश्वासघात केला तर 1 जुलै 30 जून 2026 नंतर येणारी 1 जुलै आहे, Maharashtra तल्या किमान 4 ठिकाणी रेल रोको होईल. ते रेल रोको एवढं राहील का ते भूतना भविष्य असेल. सरकारनं हे लक्षात घ्यावं. आम्ही तुमच्यावर विश्वास आहे, पण शेतकऱ्याचा विश्वासघात केला तर मात्र आम्ही कुठं थांबणार नाही. याच्यापेक्षा दुपटीनं ते आंदोलन मोठं होईल, हे सुद्धा इशारा आम्ही सरकारला देतो.
सर, पुण्यातला एक इश्यू आहे, पुण्यातली एक जागा जी महारवतनाला आधी दान केलेली होती, त्यानंतर पार्थ पवारांच्या कंपनीने ती जागा कुठलीही स्टॅम्प ड्युटी न भरता 300 कोटी रुपयाला विकत घेतल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. मुख्यमंत्री देखील यावर बोललेत. काय वाटतं तुम्हाला, स्वतः अजित पवारांचे पुत्र आहेत ते, त्यांच्या नावावर कंपनी आहे.
खरं तर पवारकडून शेतकऱ्यांची पॉवर वाढायला पाहिजे, तर ते स्वतःचीच पॉवर वाढतात. इकडे कर्जमाफीचं म्हणतात तर दादा नेहमी म्हणतोय पैसा नाही आहे, आणि दुसऱ्या इकडे पैशाच्या अशा प्रकारचे जर हे जर सत्य असेल तर मला वाटतं याच्यासारखं पाप नाही. तुकारामाच्या पुण्यामध्ये, ज्ञानदेवाच्या पुण्यामध्ये एवढं मोठं पाप करू नये जे सरकारचं आहे. आणि तिथं इतका मोठा जर घोटाळा पवारांच्याच कुटुंबात होत असेल, म्हणजे अजितदादांच्या कुटुंबात, तर ते मला वाटतंय त्यावर सखोल चौकशी, निपक्ष चौकशी झाली पाहिजे.
ajitpawar पुण्याचे पालकमंत्री आहेत. हे पालकमंत्री असतानाच हे सगळं झालेलं आहे आणि दुसरीकडे आज मुख्यमंत्री म्हणाले की हे सगळं गंभीर आहे, चौकशी समिती सुद्धा नेमली गेली.
गंभीर आहे म्हणतात मुख्यमंत्री, पण ते किती गंभीर आहे काय माहित नाही. ते मीडियावर गंभीर आहे का खरोखरच गंभीर आहे ते शोधणं फार कठीण आहे. देवेंद्रजी आहे ते.
उद्धव ठाकरे आज मराठवाड्याच्या दौऱ्यावर गेले. तिकडच्या शेतकऱ्यांशी ते संवाद साधतायत. त्या पद्धतीने मदतीची अपेक्षा, त्यांचं म्हणणं की जी तुम्ही मागणी पुढे करता तीच ते पण.
खरं तर त्यांचं स्वागतच आहे. खरं तर आम्ही आंदोलन करण्या अगोदरच मोठ्या पक्षानं जर हे आंदोलन केलं असतं, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, तर टोकाचं आंदोलन झाले असतं तर कदाचित आम्ही त्याच्यात सामील झालो असतोय आणि अधिक चांगल्या प्रकारचे निर्णय हाती आले असते. आज जे उद्धव जे धुऱ्यावर जात आहे त्यांचं आम्ही स्वागत करतो.